हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
हो सर, आता एक शेतकरी म्हणून मी तुम्हाला कॉल केलेला आहे. तर सरकारच्या माध्यमातून जे बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज आपल्याला जाहीर केलं होतं आणि ते दिवाळीपूर्वी आपल्या खात्यात जमा होईल अशी माहिती स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली. परंतु ज्यावेळेस आता ते खात्यात जमा होत आहे तर त्यावेळेस ती रक्कम खूप कमी जमा होते. मग याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे तुमच्या खात्यात आले का आणि आले असतील तर ते किती आले?
अहो मॅडम, कसं आहे, सरकार झाले थापाडे.
हम्म.
सरकारनं दिलेत पहा, कोणाच्या खात्यावर तीन हजार आलेत, कोणाला चार हजार आलेत, कोणाला आले नाहीत.
हो.
आज जवळपास शेतकऱ्याची दीपावली काळी दीपावली अंधारात झाल्यासारखी झाली.
हो, बरोबर. हो.
हे सरकारचं या देवेंद्र फडणवीसचं अवतान आहे, पण जेव जोपर्यंत जेवण होत नाही तोपर्यंत काही खरं नाही.
हम्म हम्म.
याच्या या थापाड्याला शेतकरी त्रस्त होऊन गेलेला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि वाटलं की काहीतरी काही ना काहीतरी सरकार आपल्याला देईल. पंजाबच्या धर्तीवर जर आपण पाहिलं तर पंजाबमध्ये पन्नास हजार रुपयाचं अनुदान हेक्टरी सरकारनं दिलं.
हो, बरोबर.
आपल्याला वाटलं पंचवीस हजार तरी देतील, पण एवढा थापाडे मुख्यमंत्री महाराष्ट्राचा, असा मुख्यमंत्रीच आपल्याला घडला नाही आणि घडणार बी नाही.
हो. हम्म. हो, बरोबर. सरकारच्या माध्यमातून जी आकडेवारी समोर आली ती खूप मोठी होती. मग सरकारने फक्त घोषणाच केल्या आणि ज्यावेळेस ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची वेळ आली, म्हणजे दिवाळीपूर्वी ती जमा होणार असंही सांगण्यात आलं, त्यावेळेस ती खूपच कमी झाली आणि यामुळे शेतकरी बांधव खूप नाराज आहेत. आता याबद्दल आपले बच्चूभाऊ कडू हे जे आहेत तर ते आंदोलन देखील करणार आहेत. मग एक शेतकरी म्हणून तुमचा सपोर्ट कसा राहील आंदोलनाला?
नाही नाही, एवढे शेतकरी त्रस्त होऊन गेलेले, त्यामुळं बच्चू कडूला तर आमचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तर पाठिंबा आहे, कारण आमचे राजू शेट्टी साहेब बी त्या आंदोलनाला यायलेत आणि राजू शेट्टी साहेबांना आव्हान केलंय.
हं. हो हो.
आणि आमच्या माध्यमातून मी एक वसमत तालुक्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तालुका उपाध्यक्ष या नात्यानं मी आमच्या शेतकरी भावाला सगळेला विनंती करतो, आवाहन करतो की जास्तीत जास्त आपली ताकद दाखवून आपल्याला एकजुटीनं आपल्याला नागपूरला जायचं अठ्ठावीस तारखेला सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त लोकांना निघून आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा एवढी मी शेतकऱ्याला आवाहन करतो.
हो. हं. हं, हं. हो. हो.
आणि सरकारला बच्चू भाऊ जोपर्यंत आपली कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत बच्चू भाऊ तिथून राजू शेट्टी उठणार नाहीत.
हो, बरोबर. आणि शेतकऱ्यांचा पण त्यांना चांगला सपोर्ट राहील. खर तर सरकारने जे वचन आपल्याला दिलं होतं किंवा मग आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करायलाच हवं होतं. आज आपण पाहिलं तर शेतकऱ्यांनी अक्षरशः काळी दिवाळी साजरी केलेली आहे.
हो ना, काळे काळी दिवाळी केली मॅडम.
हो आणि हं.
हे सरकार इतकं, आता या सरकारचे काय गुण सांगावं, यानं काय सांगितलं खरं, यायला यानं अगोदर हे खरं बोलले. हे काय बोलले की शेतकरी अडचणीत आला, शेतकरी शेतीमालाला भाव नाही म्हणून अडचणीत आला, शेतकरी अतिवृष्टीनं शेतकऱ्याचं नुकसान झालं, शेतकऱ्याचं
हो. हं. हो.
दुष्काळीमुळे नुकसान झालं आणि म्हणून आम्ही शेतकऱ्याचा सातबारा पूर्ण कोरा कोरा करतो म्हणून फडणवीस साहेब म्हणले.
हं.
त्याला शेतकऱ्यानं काय झालं, त्याच्या आश्वासनाला शेतकरी बळी पडले आणि शेतकऱ्यानं त्यांना सगळ्यात भर भरभरून मतदान दिलं आणि त्यामुळे ते जे सरकार आलं, शेतकऱ्याला आशा होत्या की बाबा होईल.
हो. हं.
आता यावर्षी एवढं निसर्ग कोपला, सरकार तर कोपलंच, निसर्ग कोपला, आता शेतकरी एवढा उद्ध्वस्त झाला तरी हे सरकारचे अजून डोळे या याला कशी याचं काळीच पानावनं झालंय तेच आपल्याला काही कळणं झालंय.
हं. हं.
एवढा शेतकरी उद्ध्वस्त झाला, आज लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, ढोरं वाहून गेले, अन्नधान्य वाहून गेलं, पिकं वावरातले गेले, जमिनी खरडून गेल्या, तरी हे शेतकरी असं, हे शेतकऱ्यासंग हे सरकार असं करायले.
बरोबर.
आपल्याला तर या सरकारच्या पुढे काहीच नाही. म्हणजे आम्ही जोपर्यंत, मला तर एकच वाटतंय, जोपर्यंत शंभर टक्के शेतकरी एकजुटीने लढा देत नाही आणि एकजुटीने शेतकऱ्याने लढा द्यायला पाहिजेत तेव्हा या सरकारला कळल.
हं, हं. हो, बरोबर.
आज या शेत महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण व्हायची परिस्थिती आहे. लोक आज हे नेपाळसारखी परिस्थिती व्हायची पोझिशन आहे.
हं.
आज हे लोक काय करणार, एवढी बेकार परिस्थिती झालेली आहे.
बरोबर. हं. आज शेतकऱ्यांना खरं तर कर्जमाफीची नितांत गरज आहे. आपण जर पाहिलं तर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, एवढं नुकसान झाले. खरं तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज अगोदर पण होती, परंतु त्यातच भर पडली ती अतिवृष्टीची. आणि या अति हो आणि अतिवृष्टीने तर शेतकरी अगदी हतबल झालाय.
बरोबर आहे ना?
त्यामुळे शेतकऱ्यांना आशा होती ती म्हणजे सरकारकडनं आपल्याला नुकसान भरपाई मिळेल किंवा मग पीक विमा मिळेल. परंतु ती जी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली ती अगदी तुटपुंजी आहे आणि या रकमेने काहीच होणार नाही शेतकऱ्यांचं. त्यामुळे हो आणि मग शेतकऱ्यांना आता जर अ, सरकारकडनं काही मदत हवी असेल तर सर्वात पहिला मुद्दा असेल की कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी.
नाही नाही काहीच होणार नाही.
आणि यासाठी आपले शेतकरी बांधव तर लढणारच आहेत, आपण पण त्यामध्ये सहभागी असणार आहोत. परंतु सरकारला कर्जमाफीबद्दल तुम्ही काय संदेश द्याल?
सरकारला कर्जमाफीबद्दल संदेश म्हणजे जोपर्यंत सरकार आमची कर्जमाफी करीत नाहीत तोपर्यंत आमचं आंदोलन मागं येणार नाही. उद्या आता अठ्ठावीसला आंदोलन आमचं सुरू होईल.
हो.
आमचं आंदोलन आम्ही कर्जमाफी करून घेतल्याशिवाय माघार घेणार नाहीत, एवढं मी सरकारला शंभर टक्के सांगतो.
हं.
कर्जमाफी करा, नाहीतर आता आम्ही असेही मरायलोत तसेही मरायलोत, आम्हाला जेलमध्ये टाका.
हो, बरोबर. कारण हं.
बरोबर आहे. आम्हाला आज आमचे कोणत्या सोयाबीनला भाव नाही या सरकारला का कळू दिसन काय? आम्हाला सरकारनं भाव फक्त जाहीर केला कसा की पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये आम्हाला भाव जाहीर केला.
हं.
आणि जाहीर करायचं म्हणजे नुसतं तोंडी बोलायचं.
हो, बरोबर.
कुठंतरी महाराष्ट्रात एखादं केंद्र चालू केलं, अशाने शेतकरी वाचल का हो?
हं, नाही ना.
अहो अगोदर हे भाव नाही, अगोदर शेतकरी उद्ध्वस्त झालेला झालं, कोणाला दोन क्विंटल तीन क्विंटल चार क्विंटल त्याची खरेदी हे व्यापारी लोक साडेतीन हजार रुपयानं करायलेत, तीन हजार साडेतीन हजार जास्तीत जास्त चार हजारापर्यंत.
हो.
नंबर एकचं सोयाबीन चार हजाराचं चाललंय, तर या सोयाबीन आज तेराशे रुपयाच्या फरकाने विकायलंय. मग हे सरकारला दिसू नये, हे कळलं सरकारला?
हो.
सरकारचं म्हणजे या धोरणच असं आहे, सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण, हे सरकारचं धोरण जोपर्यंत सरकार बदलीत नाही तोपर्यंत सरकार वाचणार नाही. या सरकारच्या धोरणाच्या विरोधात आमचा लढा आम्ही मरेपर्यंत चालू ठेवणार.
हो, नक्कीच. आपण जर पाहिलं तर सरकारने हमीभाव जाहीर केलाय, परंतु खरेदी केंद्रच सुरू केलेलं नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना माल विकताय तर त्यामध्ये अजिबात म्हणजे फायदाच होत नाहीये. आणि
नाही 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 फायदा म्हणजे नाहीच ना. आता मला सांगा तुम्ही, एका एकरामध्ये दोन क्विंटल तीन क्विंटल कोणा कोणाला सोयाबीन वाहन आहे, कोणा कोणाला तर सोयाबीनच नाही, त्याचं संपूर्ण वाहूनच गेलंय.
हो, बरोबर. वाहून गेले.
आणि व्हायलंय त्याचा याला भाव तीन हजार साडेतीन हजार अडीच हजार रुपये जर विकू लागलं तर शेतकरी कसा कशावर जगणार आहे आणि कशावर जगाव त्यांना?
बरोबर आहे. शेतकऱ्यांना आज शेतकऱ्यांची परिस्थिती आज खूप बिकट आहे. आणि आता पुढचा प्रश्न आहे शेतकऱ्यांसमोर महत्त्वाचा म्हणजे रब्बीच्या पेरणीचा. आता रब्बीच्या पेरणीचा पण हंगाम सुरू झालेला आहे आणि अजून पण आपण जर पाहिलं तर सरकारकडून जे बियाणं उपलब्ध होत असतं तर ते उपलब्ध झालेलं नाहीये.
बियाणं उपलब्ध नाही, पेरणीला आम्हाला दहा दहा हजार रुपये देतो म्हणले, त्याचं काहीच नाही, काही शेतकऱ्याच्या पदरामध्ये नाही.
हो, बरोबर.
मी मह्या या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मी शेतकऱ्याला आव्हान करतो की शेतकरी भावांनो, शेतकरी मायबापांनो, जास्तीत जास्त उद्या अठ्ठावीस तारखेला तुम्ही आंदोलनाला या, आंदोलन आपलं मजबूत ताकदीनं उभं करू आणि या सरकारजवळून आपल्या मागणी मान्य करून घ्यायला सरकारला भाग पडू. संघटित व्हा, संघर्ष करा आणि आपलं आपल्या मागणी संघटित होऊन आपल्या मागणी मान्य करून घेऊत आपण.
हम्म.
यासाठी सगळ्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नागपूरला चला.
हो, अगदी महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला इथे. कारण जोपर्यंत शेतकरी एकजूट होत नाही, शेतकरी संघर्ष करत नाही, तोपर्यंत सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष देणार नाही. हा खूप महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. आणि त्यामध्ये आपणही, मी पण शेतकऱ्यांना एकच विनंती करेल की जे बच्चूभाऊ कडू आता आंदोलन करताय त्याला आपल्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त सहभाग देऊन आपल्या शेतकऱ्यांना मोठं व्हावं यासाठी प्रयत्न आपणच करावे लागतील. आपल्यासाठी कोणी पुढे येणार नाहीये, त्यामुळे आपणच आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे आणि यामध्ये आपला पण पूर्णपणे सपोर्ट राहील.